नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, यश बर्गे या चॅनलवर आपले खूप स्वागत आहे. या ठिकाणी आपण पाचवी स्कॉलरशिप नवोदय या विद्यार्थ्यांसाठी मराठीची तासिका पाहत आहोत. त्यातील काळ हा घटक आपण या ठिकाणी आज शिकणार आहोत. मग काळ म्हणजे काय तर पाहू सर्वप्रथम आपण. म्हणजे काळ, काळाचे तीन प्रकार आहेत. काळाची व्याख्या पहा. काळ क्रियापदावरून क्रिया केव्हा घडली याचा जो बोध होतो त्यास काळ म्हणतात. म्हणजे या ठिकाणी पण वाक्याच्या ज्या क्रियापदावरून क्रियापद जे असतं ते क्रियापदावरून काळ ठरत असतो, त्यास काळ असं म्हणतात. काळाचे तीन प्रकार आहेत, भूतकाळ, वर्तमान काळ आणि भविष्यकाळ. मग आपण या ठिकाणी पहा, लक्षात ठेवा, जेव्हा क्रिया घडून गेलेली असते तेव्हा भूतकाळ असतो आणि वर्तमान काळ म्हणजे जेव्हा क्रिया घडत आहे, सध्या चालू आहे, तेव्हा वर्तमान काळ असतो. आणि भविष्यात जेव्हा क्रिया पुढे घडत आहे, घडणार आहे पुढे, तेव्हा तो भविष्यकाळ असतो. मग अशा प्रकारे वाक्याच्या क्रियापदावरून आपल्याला काळ ओळखता येतो, समजतो. तर आपण उदाहरणार्थ पाहूयात काही. स्नेहा अभ्यास करते. स्नेहा अभ्यास करते. मग करते हे काय आहे या ठिकाणी या वाक्यातील क्रियापद आहे. मग या वाक्यातील काय आहे, करते हे क्रियापद आहे. मग स्नेहा अभ्यास करते, मग हे काय झालं, चालू. जे चालू असतं ते त्या जे क्रिया जी चालू आहे त्या ठिकाणी वर्तमान काळ येतो. वर्तमान काळ जेव्हा क्रिया चालू असते तेव्हा वर्तमान काळ असतो. मग आता पुढचं वाक्य पाहूया आपण. स्नेहाने अभ्यास केला. मग या ठिकाणी पहा, जी घडून गेलेली पूर्वी जी घटना असते त्याला त्या ठिकाणी भूतकाळ असतो. जे घडून गेलेल्या घटना असतात त्या ठिकाणी आपल्याला वाक्याचं क्रियापद काय म्हणते या ठिकाणी केला, अभ्यास केला. मग या ठिकाणी भूतकाळी हे वाक्य आहे. हे हे जे या ठिकाणी काळ जो आहे यातील भूतकाळी आहे. भूतकाळी हे काळ वाक्यातील काळ आहे. तर पहा या ठिकाणी पुढचं वाक्य आपण पाहू. स्नेहा अभ्यास करील. पहा या ठिकाणी स्नेहा अभ्यास करील, करील या ठिकाणी वाक्याचं क्रियापद जे आहे ते करील आलेलं आहे या ठिकाणी. मग करील काय आहे, मग जी पुढे घटना घडणार आहे त्याला या ठिकाणी आपण मग करील असं या असं सम असं जर असेल तर या ठिकाणी मग भविष्यामध्ये ज्या घटना घडणार आहेत त्या ठिकाणी या ठिकाणी असं अशा प्रकारे म्हणजे पुढे ज्या घटना घडणार आहेत त्या भविष्यकाळी असतात. म्हणून हे जे वाक्य आहे ते भविष्यकाळी आहे.
विद्यार्थी मित्रांनो, लक्षपूर्वक हे करत चला म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. या ठिकाणी आपण काळ व त्यावर त्यावरील काही सर्वनामे, हसणे या शब्दावरील काही वर्तमान काळ, भूतकाळ आणि भविष्य काळातील हसणे या शब्दाचं काही रूपे पाहणार आहोत. तर पाहूया आपण. पहा, या ठिकाणी हसणे या शब्दावर काही सर्वनामे या ठिकाणी आपण भूतकाळी, वर्तमानकाळी आणि भविष्यकाळी काळामध्ये कसं त्याचं म्हणजे क्रिया होते ते या ठिकाणी आपण पाहूयात. मी हे सर्वनाम आहे या ठिकाणी, तर मग मी वर्तमान काळामध्ये हसतो अशा प्रकारे मी हसतो, आणि भूतकाळामध्ये पहा मी हसलो अशा प्रकारे, आणि भविष्य काळामध्ये मी हसेन, मग पुढं हसेन मी, जे पुढं घडणाऱ्या घटना असतात ते भविष्यकाळी असतात. आता आम्ही हे सर्वनाम आहे, तर मग आम्ही हसतो, वर्तमान हसतो म्हणल्यानंतर काय झालं मग या ठिकाणी क्रिया कोणती आहे, वर्तमान काळातील आहे, क्रिया चालू आहे या ठिकाणी, म्हणून या ठिकाणी हसतो असे. मग भूतकाळामध्ये आम्ही हसलो, म्हणजे हसलो होऊन गेलेली क्रिया आहे, जे घडून गेलेली क्रिया आहे या ठिकाणी हसलो अशा प्रकारे. आणि भविष्यकाळी हसू, आम्ही पुढे जे होणार आहे, घडणार आहे घटना ते या ठिकाणी आम्ही हसू अशा प्रकारे. पुढचं आपलं सर्वनाम पाहूया, तू. तू हे जे सर्वनाम आहे या ठिकाणी वर्तमान काळामध्ये तू हसतोस, तू हसलास, भूतकाळामध्ये तू हसशील, भविष्यामध्ये काय मग तू हसशील अशा प्रकारे येतं. तुम्ही या ठिकाणी तुम्ही हे जे सर्वनाम आहे तर ते पहा, तुम्ही वर्तमान काळामध्ये काय मग हसता, तुम्ही हसता का, तुम्ही हसाल. या ठिकाणी पहा भूतकाळी तुम्ही हसलात, भूतकाळामध्ये काय म्हणते तुम्ही हसलात, मग काय झालं, क्रिया कधी घडलेली आहे, ही पूर्वी घडून गेलेली आहे, म्हणून या ठिकाणी हे जे हसलो हा जे शब्द हसलो हा जे शब्द आहे या ठिकाणी तुम्ही हसलात, मग भूतकाळी शब्द आहे हा. हसाल हे काय आहे मग तुम्ही हसाल, भविष्यामध्ये आता पुढं घडणार आहेत ते. तो महेश म्हणजे आता एखाद्या व्यक्तीविषयी आपल्याला जर माहिती सांगायचं असेल समजा, तो महेश हसतो, तो महेश खूप हसतो, मग काय हसतो, मग या ठिकाणी वर्तमान काळी, वर्तमान काळी तो महेश हसला, तो महेश हसला म्हणजे तो हसून झालं त्याचं, म्हणजे भूतकाळामध्ये. तो महेश हसेल भविष्य काळामध्ये. तो महेश तो महेश काय करेल? हसेल भविष्यामध्ये, म्हणजे पुढं होणाऱ्या घटना ज्या आहेत त्या. ते आता एक वचनामध्ये आपण पाहू. ते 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 हा शब्द पाहू. ते एक वचनामध्ये पाहायला ठिकाणी ते मूल, ते मूल हसते. ते मूल काय करते? हसते. आणि ते मूल हसले. हसले म्हणले की हसून झालं त्याचं, मग या ठिकाणी भूतकाळ येईल. ते मूल हसेल. हसेल म्हणल्यानंतर भविष्यामध्ये तो हसेल, आता हसत नाही असं होतं त्याचा. आता अनेक वचनामध्ये ते हे सर्वनाम घेऊन पाहू आपण. मग ते अनेक वचन, ते मुलगे. या ठिकाणी एक वचनामध्ये काय आलं? ते मूल म्हणजे एक. अनेक वचन म्हणल्यानंतर एकापेक्षा जास्त वस्तू व्यक्ती असतात तेव्हा अनेक वचन असं आपण म्हणतो. अनेक मुलगे म्हणजेच ते मुलगे हसतात. या ठिकाणी ते मूल हसते. या ठिकाणी पहा एक वचनामध्ये हसते आले आणि अनेक वचन हा शब्द आल्यामुळे या ठिकाणी ते मुलगे हसतात. ते मुलगे हस हसले. मग हसले म्हणल्यानंतर भवि भूतकाळामध्ये हसले त्यांनी. ते मुलगे हसतील, तर भविष्य काळामध्ये ते मुलगे हसतील. आणि त्या बाई जर असं म्हणलं मग वर्तमान काळामध्ये काय होईल? त्या हसतात. त्या बाई हसतात. मग त्या बाई भूतकाळामध्ये काय होईल? हस हसल्या हसल्या. आणि भविष्यामध्ये काय होईल मग? त्या बाई हसतील. हे लिहून घ्या, मी तोंडाने सांगत आहे. आता आपण आणखी विद्यार्थी मित्रांनो, यश परगे या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर सबस्क्राईब करा व आपल्या मित्रांना सुद्धा शेअर करत चला. पाचवी स्कॉलरशिपचे सर्व विषयांचे व्हिडिओ यश परगे या चॅनलवर तुम्हाला भेटून जातील, तर अवश्य यश परगे या चॅनलला भेट द्या, सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला यश परगे या चॅनलवरील व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला येत जाईल. या ठिकाणी आपण थांबूयात. धन्यवाद, बाय.